प्रामाणिकपणा संपत चाललाय असं आपण सर्रासपणे ऐकतो, परंतु राहाता शहरात प्रामाणिकपणाचं एक उत्तम उदाहरण बघायला मिळालंय. राहाता येथील पत्रकार धनंजय वाकचौरे हे 27 नोव्हेंबर रोजी सायंकाळी पैसे काढण्यासाठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलात असणाऱ्या युनियन बँकेच्या ATM मध्ये गेले असता आपले कार्ड टाकायच्या आतच ATM मशीनमधून काही नोटा बाहेर आल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. आपल्या अगोदर कोणीतरी पैसे काढण्यासाठी आलं असावं, मात्र तांत्रिक बिघाडामुळे त्यावेळी पैसे निघाले नसावेत याचा त्यांना अंदाज आला. त्यानंतर त्यांनी आजूबाजूला शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना संबंधित व्यक्ती आढळून आला नाही. त्यानंतर त्यांनी आपल्या पत्रकार सहकाऱ्यांना या घटनेची माहिती दिली. यानंतर पत्रकार दिलीप खरात, बाळासाहेब सोनवणे, दिलीप चोखर, संदीप वावळ, बाळासाहेब रणबोर आदींसह वाकचौरे हे राहाता पोलीस ठाण्यात पोहोचले. त्या ठिकाणी जाऊन रक्कम मोजली असता ती रक्कम तब्बल 10,000 रुपये होती. पोलीस अधिकाऱ्यांनी ही रक्कम बँकेत जमा करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार दुसऱ्या दिवशी धनंजय वाकचौरे आणि पत्रकार सहकाऱ्यांनी युनियन बँकेच्या राहाता शाखेत जाऊन ही रक्कम बँक अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली. संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन ही रक्कम त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असे बँक अधिकाऱ्यांनी सांगितले.
दिनांक 27/11/2018 रोजी श्री छत्रपती शिवाजी कॉम्प्लेक्स राहाता येथे युनियन बँक ऑफ इंडियाचं जे ATM आहे त्यामध्ये एका आमच्या ग्राहकाने 10,000 रुपयांची कॅश विड्रॉल केली, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्याचे 10,000 रुपये निघाले नाहीत व ती व्यक्ती पुन्हा ATMमधनं बाहेर निघाली. काही वेळामध्येच तिथे आमचे दुसरे ग्राहक आहेत धनंजय अशोक वाकचौरे साहेब, ते त्या ठिकाणी पैसे काढायला गेले असता त्यांना ती 10,000 रुपयांची रक्कम ATMमधनं बाहेर आलेली दिसली. तर त्या संदर्भात त्यांनी त्या ग्राहकाची शोधाशोध केली असता त्यांना तो तिथे कुणी ग्राहक आढळून आला नाही. त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्याची लगेच जी बातमी आहे ती पोलीस स्टेशनला कळवली आणि आज दिनांक 28/11 रोजी त्यांनी ती आमच्या शाखेमध्ये जमा केलेली कॅश रक्कम जमा केलेली आहे. ती रक्कम आम्ही आमच्या त्या ग्राहकाचा शोध घेऊन त्याच्या खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने जमा करत आहोत. आज आपला सर्वांना माहिती आहे की ATMचे जे ऑनलाईन किंवा जे फ्रॉड होतात किंवा जे गुन्हे घडतात त्यामध्ये आजकाल अशा पद्धतीचा प्रामाणिकपणा अतिशय दुर्मिळ होत चाललेला आहे आणि त्या अशा प्रसंगी वाकचौरे साहेबांनी जो प्रामाणिकपणा दाखवला त्याबद्दल मी आमच्या युनियन बँकेच्या संपूर्ण स्टाफ, शाखा व बँकेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि अशीच सर्वांना सद्बुद्धी देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे या सदर याच्यामध्ये ते वाकचौरे साहेब व सर्व पत्रकार बंधूंनी जे सहकार्य केलं, मी आमच्या बँकेच्या वतीने त्या सर्वांचेही आभार मानतो.
तसेच धनंजय वाकचौरे यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करत बँकेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
धनंजय वाकचौरे यांनी दाखवलेल्या या प्रामाणिकपणाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून राहाता प्रेस क्लबच्या वतीने देखील त्यांचे अभिनंदन करण्यात आले. प्रतिनिधी ज्ञानेश्वर जोरे, MY NEWS, राहाता.